माय माऊलीकडे बघा, किती गरिबी चुसली होती ने. शेतात गेली, तिची चप्पल तुटली, सुतुळीने दागिने बांधली, खिळा बांधला आणि एवढ्या उन्हात तळ हाताला फोडेपर्यंत शेतामध्ये काम केलं माझ्या बहिणीने, माझ्या आईने. लग्न झालं, तिच्या जीवनात दिव्य परीक्षा आहे, डोळ्यात पाणी येईल माय, तुम्ही डसडसा रडाल. बापाकडे फार आनंदात राहत होता तुम्ही ताई. लग्न झालं तुमचं, लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही नंदायला आल्या आणि सासरी नांदायला आल्याच्या नंतर सकाळी लवकर उठावं लागत होतं माहिती तुम्हाला, झाडून काढण्याकरता, रांगोळी काढण्याकरता, सडा शिंपण्याकरता. पण ज्यावेळेस माहेरात आपण होता तुम्ही ताई, सकाळी 8 वाजले 9 वाजले तरी बाप उठत नव्हता, झोपून ते दुसऱ्याच्या घरी जाणारी माझी बाई. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर भाऊजाई कशी, काही माहित नाही. माऊलीकडे बघा, किती गरिबी चुसली होती ने. शेतात गेली, तिची चप्पल तुटली, सुतुळीने दागिने बांधली, खिळा बांधला आणि एवढ्या उन्हात तळ हाताला फोडेपर्यंत शेतामध्ये काम केलं माझ्या बहिणीने, माझ्या आईने. लग्न झालं, तिच्या जीवनात दिव्य परीक्षा आहे, डोळ्यात पाणी येईल माय, तुम्ही डसडसा रडाल. बापाकडे फार आनंदात राहत होता तुम्ही ताई. लग्न झालं तुमचं, लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही नंदायला आल्या आणि सासरी नांदायला आल्याच्या नंतर सकाळी लवकर उठावं लागत होतं माहिती तुम्हाला, झाडून काढण्याकरता, रांगोळी काढण्याकरता, सडा शिंपण्याकरता. पण ज्यावेळेस माहेरात आपण होता तुम्ही ताई, सकाळी 8 वाजले 9 वाजले तरी बाप उठत नव्हता, झोपून ते दुसऱ्याच्या घरी जाणारी माझी बाई. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर भाऊजाई कशी, काही माहित.